नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत आंबेडाळ आणि पन्हं. त्यासाठी पहा, मी इथे कैऱ्या आणून ठेवलेल्या आहेत. कैऱ्या कडक घ्यायच्या आहेत, मऊ घ्यायच्या नाही आहेत आणि कैरीला एकही डाग नाही पाहिजे एवढं ध्यान द्या. अशा स्वच्छ छान कैऱ्या बघून घ्यायच्या. आता ह्या कैरीची सालं काढायची, कैरी किसून घ्यायची आहे. पण आधी आपल्याला चण्याची डाळ भिजवायची आहे, ती आपण आधी भिजायला लावूया. ही पहा, चण्याची डाळ मी इथे ठेवली आहे, अंदाजाने घेतले आहे. माझ्या घरात जे माप आहे ते 2 मोठी भांडी मी ही डाळ घेतली आहे. हे तुमच्या अंदाजाने तुम्ही करायचं आहे, ह्याला माप असं काही नाही. आता ही डाळ धुवून झालेली आहे, आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊया आणि ही भिजायला ठेवूया. एक 6 ते 7 तास ही भिजली पाहिजे आणि मग बघूया आंबेडाळ आणि पन्हं. आता या डाळीवर झाकण ठेवूया आणि ही एक 6 तास अशी ठेवूया आणि मग मिक्सरमधनं काढायचे. तेव्हा बाकीचं साहित्य तुम्हाला तेव्हाच दाखवण्यात येईल. हे पहा मंडळी, आपण जी चण्याची डाळ भिजायला घातली ती 7 तास भिजलेली आहे. या पद्धतीने ती भिजलेली आहे. आता ही आपण मिक्सरला लावायची आहे. त्याच्यामध्ये लागणारं इतर साहित्य आपण पाहून घेऊया. तेल आणि फोडणीचं सामान मी इथे ठेवलं नाही आहे. कढीलिंब लागणार आहे, तेल, फोडणीचं सामान, कढीलिंब, हा ओला नारळ आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतले आहे, लाल मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या, हे आलं घेतलं आहे. साधारण 1-2 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. तुमची डाळ किती आहे त्या अंदाजाने आलं घ्यायचं. जिरं घेतलं आहे, हे डाळीत वाटण्यासाठी घेतलेलं आहे. आपण हे लाल चिली फ्लेक्स घेतले आहेत, मिरची भरडून घेतली आहे मिक्सरमधून. तेव्हा हे थोडेसे रंगासाठी कलरफुल आपली डाळ दिसायला पाहिजे म्हणून घेतलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास चिली फ्लेक्स घ्या, नाहीतर हिरवी मिरचीच ह्याला महत्त्वाची आहे आणि लाल मिरची फोडणीला. मीठ घेतलं आहे, लिंबू घेतला आहे आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आंबेडाळीला ही कैरी. ही कैरी पहा चिरून घेतली आहे, सालं काढलेली आहेत. आता ही किसून घेणार आहे. याला पाण्याचा अंश नाही पाहिजे, हा, ही कोरडी पाहिजे. बघा, ही एकदम कोरडी आहे. धुवून पुसून घ्यायचे आपण. सालं काढल्यावर सुद्धा तुम्हाला जर ह्याला चीक आहे असं वाटलं तर ती धुवा आणि स्वच्छ कोरड्या फडक्याला पुसून घ्या. आता ही कैरी आपण किसून घेऊया. डाळ आहे ती मिक्सरला वाटायची आहे. त्याच्यामध्ये हे आलं घालूया, हिरव्या मिरच्या घालूया आणि हे जिरं ठेवलं आहे जिरं घालूया आणि मीठ घालून घेऊया. नारळ आणि कोथिंबीर हे वरून घालण्यासाठी आपल्याला लागणार आहे. आता हे सर्व साहित्य मी आंबेडाळीचं तुम्हाला दाखवून घेतलं आहे. आता बघूया आपण पन्ह्याचं साहित्य. आपल्याला पन्हं पण बनवायचं आहे. आज आपण 2 पदार्थ बनवणार आहोत, आंबेडाळ आणि पन्हं.
हे पहा, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये चण्याची डाळ, मिरची, आलं, मीठ, जिरं असं वाटून घेत आहोत. पाण्याचा वापर पहा अजिबात करायचा नाहीये, हे कोरडंच वाटून घ्यायचं आहे. थोडी अशी डाळ शिल्लक राहिली तरी चालून जाते, कारण आपल्याला डाळ बारीक नको आहे, जाडी भरडी भरड हवी आहे. आता अजून एकदा हा मिक्सर फिरवून घेत आहे. हे पहा, पाणी कुठेही नाहीये, पाणी घालू नका अजिबात. जी ओली आहे डाळ त्या पाण्यामध्ये ती डाळ बारीक होते. एकदम बारीक नको आहे आपल्याला, भरडा हवा आहे. ही पहा, मिक्सरमधनं काढलेली डाळ अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर ठेवायची आहे, आपल्याला बारीक नाही करायची आहे. हा कैरी किस इथे ठेवलेला आहे, कैरी किसून घेतलेली आहे. ही आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपल्याला भांडा हे लहान पडणार आहे. आपण ही डाळ, कैरी सगळं आपण ज्या पातेलीमध्ये डाळ भिजवली त्या पातेलीतच घालून घेऊया, म्हणजे आपल्याला ती कालवता येईल. आता ही डाळ आहे, ही पहिले चमच्याने सारखी करायची, पण नंतर त्याला हाताने सारखी करावी लागते, म्हणजे मग सगळीकडे कैरी किस पोचतो, डाळीला चव छान येते. आता मी ही डाळ पातेल्यात काढून घेणार आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला दाखवून घेते. ह्याच्यातच आपण थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, थोडासा नारळ घालून घ्यायचा आहे. नारळ नंतर वर कोथिंबीर नारळ वर घालायचा आहे, पण ह्या डाळीमध्ये आतमध्येही घालायचं आहे आपल्याला. आता फोडणी करायची आहे आपल्याला, त्याच्या आधी आपण ही डाळ पातेलीत काढून घेऊया. ही 2 चमचे मी साखर घालून घेतलेली आहे. साखर तुम्हाला हवी असली तर घाला, नाही घातली तरी पण चालून जाईल. साखरेने थोडीशी चव चांगली लागते. आता कैरी ही आंबटच आहे, आंबट कैरी लागते याला, साधारण गोडूच कैरी चालत नाही. आता ह्या बाटली आंबा मी आणला आहे, काही जण बाटली आंबा म्हणतात, काही जण तोतापुरी म्हणतात. आता सध्या आपल्याला अजून कैऱ्या तशा चांगल्या मिळत नाही आहेत, पण ही कैरी चालून जाते, आंबट आहे तर कैरी थोडी जास्त घालायची. थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे, लिंबाची चव खूप वेगळी येते. अर्धा लिंबू फक्त पिळलेला आहे. हे पहा मंडळी, आता फोडणी करून घ्यायची आहे. तेल तापायला ठेवलं आहे. तेल पूर्ण बारकी एक वाटी म्हणजे आमटीची एक वाटी मी तेल घेतलं आहे, कारण आपली डाळ जास्ती आहे तेव्हा आपल्याला तेल जास्ती लागणार आहे. तेल तापलं का पाहूया. मोहरी टाकून घेतली आहे. फोडणीसारखी फोडणी करायची आहे. तेल फक्त जास्ती घ्यायचं आहे आपल्याला, कारण आणि भांडं मोठं घ्यायचं आहे फोडणीला, कारण आपला कढीपत्ता मिरच्या घातल्यावर ते तेल थोडंसं वरती येतं, म्हणून भांडं मोठं घ्यायचं. आता फोडणी करून घ्यायची, छान खमंग फोडणी करायची. हिंग थोडा जास्ती घालायचा आपण याला, आणि ही फोडणी डाळीवर घालायची आहे. ही आपली पूर्ण झाली आंबेडाळ. तेल अजून तापलेलं नाही आहे.
गॅस आता मी मोठा करून घेतलेला आहे. ही पहा, मोहरी आता तडतड करायला लागलेली आहे. मोहरी पूर्ण फुटू द्या बरं का. मोहरी तुम्ही जर कच्ची ठेवली तर आपली आंबेडाळ चांगली नाही लागणार. जिरं घालून घेतलं आहे. आता गॅस बारीक केलाय कारण आपण स्टीलचं भांडं ठेवलं आहे, कॉपर बुडाचं, पण तरी त्याच्यामध्ये फोडणी जळू शकते. हा पहा, चमचाभर हिंग मी घातलेला आहे. एवढा चमचा आहे, किलवरचा चमचा. पूर्वी मिळायचे, आता मिळतो की नाही माहिती नाही. आता आपण ह्याच्यात हळद आधी नाही घालायची, आधी कढीपत्ता आणि मिरची घालून घ्यायची आहे. लाल मिरची पण घालून घ्यायची आहे. आता थोडासा गॅस आपण वाढवायचा आहे कारण आपली फोडणी चांगली व्हायला पाहिजे. हे पहा, थोड्याशा हिरव्या मिरच्या पण घालून घेतल्या आहेत. फोडणी जाळायची नाही, एवढं एक ध्यान द्या, फोडणी जाळू नका. फोडणी जळली तर आपल्या आंबेडाळ चांगली लागणार नाही. आता आपण याच्यात हळद घालून घेऊया. हळद जर आधी घातली असती तर तिथपर्यंत हळद जळून गेली असती, हळदीचा रंग काळपट झाला असता, म्हणून हळद नंतर घातलेली आहे. हे पहा, मस्त फोडणी झाली आहे. सुवास इकडे फोडणीचा खूप छान आलेला आहे. आता ही फोडणी आपण डाळीवर घालून घेऊया.
आता हे सर्व साहित्य आपण मोठ्या पातेलीत काढून घेऊया, कारण आपल्याला पहा इथे असं ढवळता येणार नाही, कुचूक कुचूक करायला लागेल. मोकळं पातेलं असेल तर छान डाळ ढवळता येईल आणि डाळीला चव पण छान येईल. आता हे तुम्हाला दिसण्यासाठी ते पसरट भांड्यात मी ठेवलेलं आहे. आता डाळ तुमच्या अंदाजाने घ्यायची आहे, कैरी अंदाजाने घ्यायची आहे. मी एका भांड्याला एक कैरी असे घेतले आहे. कैरी आंबट आहे म्हणून एक घेतले आहे. जर आंबट नसेल तर कैरी थोडी जास्त घालायची, पण आंबा डाळीला कैरी नेहमी आंबट पाहिजे. आता दणदणीत फोडणी करूया आणि ह्याच्यावर घालूया आणि खाऊया आंबेडाळ. जेव्हा लोणच्याच्या कैऱ्या येतात ना, लाडवा कैरी ही नेहमी लोणच्याला वापरायची. ती जर तुम्ही आंबेडाळीला वापरली तर आंबेडाळ फार सुंदर होते. एकदा लोणच्याची कैरी घालून पहा. हे पहा, फोडणी घालून घेत आहे. सर्व फोडणी घालून घेतलेली आहे. आधी थोडीशी आपण डाळ कालवून घेऊया आणि मग उरलेली फोडणी पण घालून घेऊया. तेल थोडंसं जास्ती लागतं याला फोडणीला, कमी नाही चालत. आता आपले जे हे आपण चिली फ्लेक्स घेतले होते हे आत्ता घालायचे आहे. थोडेसे घाला, फक्त एक थोडासा लाल रंगामध्ये दिसण्यासाठी. हे पहा, मी पातेलीत, आपण ज्या पातेलीत डाळ भिजवली त्या पातेलीतच मी ही डाळ काढून घेतली आहे. हे पहा, उरलेली फोडणी पण घालून घेतलेली आहे. डाळ वाटताना एक लक्षात ठेवा, पाण्याचा वापर करू नका. अशा पद्धतीने झाली आपली आंबेडाळ. आता आंबेडाळ आणि पन्हं असं दोन्ही आपण घेऊन बसूया. आधी आंबेडाळ खाऊया आणि मग पन्हं पिऊया. या गुढीपाडव्याला नक्की बनवा आंबेडाळ आणि पन्हं. चैत्र महिन्यामध्ये गौर बसते, त्या गौरीला आंबेडाळ आणि पन्हं असं ठेवलं जातं. चैत्रातला हळदी कुंकू करतो तेव्हा बायकांना हळदी कुंकवाला बोलवायचं, तेव्हा द्यायची आंबेडाळ आणि पन्हं. हे पहा, एकदम मस्त झाले, झकास झाले. आता मी चव बघणार आहे, पण बघायची गरजच नाही आहे, कारण ती डोळ्याला आपल्याला दिसते आहे. खूप सुंदर झालेली आहे. फक्त फोडणी सगळीकडे लागली पाहिजे एवढं ध्यान द्या. कालवताना व्यवस्थित कालवा.
चला, आंबेडाळ कालवून झालेली आहे. आता आपण ती बाउलमध्ये घेऊया आणि खाऊया आंबेडाळ. आपण आंबेडाळीचं साहित्य पाहून घेतलं आहे. आता आपण पन्ह्याचं साहित्य पाहूया. पन्ह्याला अजून तशा हव्या तशा कैऱ्या मिळत नाहीत, पण आता मी हे पन्हं वेगळ्या पद्धतीने करणार आहे. जी कैरी आपण किसून करणार आहोत त्यातल्याच 2 कैऱ्या बाजूला काढल्या, ह्याच्या अशा फोडी करून घेतल्या. याला पण माप नाही, तुमच्या अंदाजाने करायचं आहे. गूळ घेतला आहे, काळं मीठ आहे, वेलची पावडर आहे आणि मीठ आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला लावून बर्फ घालायचा आहे त्याच्यामध्ये आणि पन्हं बनवायचं आहे. हे पन्हं झटपट तयार होतं. हे झालं आपलं पन्ह्याचं साहित्य. आपण आता पन्ह्यासाठी कैरीच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया, गूळ घालून घेऊया, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सर्व मिश्रण एकत्र वाटायचं आहे. मीठ घालायचं आहे, वेलची पावडर फक्त शेवट घालायची आहे. काळं मीठ पांढरं मीठ दोन्ही घालून घ्यायचं आहे. आता या फोडींमध्येच गूळ घालून टाकायचा आहे. कच्च्या कैरीचं पन्हं एकदम छान होतं. बर्फही आपण नंतर घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात जरी तुम्ही बर्फ घातलात तरी चालून जाईल. पाण्याऐवजी बर्फ घालून टाका. आता आपण हा मिक्सर लावून घेऊया आणि बघूया पन्हं. हे पहा, मिक्सरमधून काढून झालं आहे कैरी, गूळ, काळं मीठ, पांढरं मीठ. हे असं आपलं पन्हं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात पाणी घालून घेतलेलं आहे, पण अजून ह्याच्यात पाणी हवं आहे, ते मी घालून घेत आहे. याच्यात तुम्ही बर्फाचे खडेही घालू शकता. हे जे आपण मिक्सरला लावलं आहे पन्ह्याचा बलक, बलक म्हणायचा त्याला, ते बघा गाळणीनी चाळणीनी हे या गाळण्यानी गाळून घेतलं आहे आणि हे एवढंच उरलेलं आहे. हे आता आपण चोथा हा टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने बनला आहे आपला थंडगार पन्हं. आता ते आपण ग्लासमध्ये घ्यायचं आहे आणि प्यायला घ्यायचं आहे, पण त्याच्या आधी ह्याच्यात आपल्याला वेलची पावडर घालायची आहे, ती आपली राहिलेली आहे. ही पहा, तर आपलं बनवून तयार झालं आहे पन्हं, कच्च्या कैरीचे पन्हे. आता हे झटपट तयार होणारं पन्हं तुम्हाला मी दाखवलं आहे. साखर घातली नाहीये, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही ह्याच्यात गुळाऐवजी साखर पण घालू शकता. आता एक ग्लासमध्ये काढून घेऊया आणि पिऊया थंडगार पन्हं.
हे पहा मंडळी, या पद्धतीने बनला आहे पन्हं आणि या पद्धतीने बनला आहे आंबेडाळ. आपण आज दोन पदार्थ बनवले, आंब्याची डाळ आणि पन्हे. पन्ह्याला मी गूळ घातल्यामुळे असा रंग आला आहे. तुम्ही साखर घातली तर एकदम पांढरा छान रंग येईल आणि कैरी जर पिवळसर असेल तर पिवळा रंग येतो. मी खायचा रंग वापरत नाही, त्यामुळे मी रंग घातलेला नाही आहे, पण पन्हं एकदम टेस्टी झालेला आहे. आता मी किती प्रमाणात केलं आहे ते पण तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, एवढं पन्हं केलेलं आहे. याच्यात थोडंसं अजून पाणी हवं आहे, पाणी घालून घेणार आणि मग पन्हं पिणार. आता हे साधारण 4 दिवस राहील, कारण कच्च्या कैरीचं आहे, जास्ती दिवस फ्रीजमध्ये राहणार नाही. आणि ही बनवली आहे आंबेडाळ. ही पहा, पाहून घ्या. ही आंबेडाळ साधारण 2 मोठी भांडी असं मी डाळ घेतली होती. अंदाजाने करायचं आहे तुमच्या. एक छोटी वाटी मापाला घ्या, त्याप्रमाणे डाळ करून घ्या. आणि आंबा कैरी किती घालायची तर एकाला एक कैरी अशी मी घातली आहे, कारण ही बाटली आंब्याची कैरी मी घातली आहे. तोतापुरी म्हणतात, बाटली म्हणतात. ती कैरी थोडीशी आमटाला कमी असते म्हणून, पण आत्ता मला कैरी मिळालेली नाही आहे, त्याच्यामुळे मी ती कैरी घातली आहे. आपलं काम होऊन जातं, कैरी चांगली असते. आता ही डाळ खरोखर एकदम उत्कृष्ट झाली आहे, चविष्ट झाली आहे, कारण ते मलाच कळणार आहे, मी खाऊन पाहिले आहे. ही आंबेडाळ आणि पन्हं हे जर का तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब अवश्य करा, ही अश्विनीची तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. आता हे कच्च्या कैरीचं पन्हं दाखवलं आहे, त्यामुळे रंग असा आलेला आहे. कैरी जेव्हा मी शिजवून घेते तेव्हा पन्हं परत तुम्हाला दाखवण्यात येईल आणि त्या पन्ह्याचा रंग एकदम सुरेख असतो, पाहून घ्या. तेव्हा मी करणार तेव्हाच ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे.